कोल्हेवाडी परिसरात काल रात्री किरकोळ कारणावरून वाद होऊन तो तुफान मारहाणीमध्ये परावर्तित झाला. त्यातून एका टोळक्यानं हवेत 2 राऊंड गोळीबार केला. या प्रकरणी नांदेड सिटी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 5 आरोपींना रात्रीच अटक केली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी हे बंडखोर प्रवृत्तीचे असून त्यापैकी 3 आरोपी यापूर्वी देखील विविध गुन्ह्यांमध्ये रेकॉर्डवर आहेत. घटनास्थळी वापरण्यात आलेले वेपन बेकायदेशीर असून त्याच्या निर्मितीबाबत आणि ते कोणाकडून घेतलं गेलं याबाबत पोलीस चौकशी करत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
सिटीचे. परंतु संध्याकाळी काल कॉल आल्यानंतर कोल्हेवाडीमध्ये अशी घटना झाली होती. दोन गट म्हणण्यापेक्षा एक टू फोर व्हीलरवरती जात असताना एक चव्हाण नावाचे रोहित चव्हाण आणि त्यासोबतचे जे त्याचे सह आरोपी आहेत ते जात असताना त्या ठिकाणी सिंहगड रोडला आपसात बाचाबाच झाली. बाचाबाचीवरून थोडीशी किरकोळ मारहाण पण त्या ठिकाणी झाली आणि त्या मारहाणीतून त्यांनी हवेत 2 राऊंड फायर केलेले आहेत. यातले पाचही आरोपी पोलिसांनी तत्काळ रात्रीच अटक केलेले आहेत. वेपन पण रिकवर आहे. परंतु यांच्यावरती जे 3 आरोपी आहेत त्याच्यापूर्वी कंबाईन एक 324चा 2024 मध्ये तो गुन्हा दाखल आहे. परंतु किरकोळ याच्या गाडीला घासण्याच्या कारणावरून ती घटना झालेली आहे आणि ह्याच्यात सुद्धा जे वेपन आहे ते सुद्धा इलिगल फायरआर्मचा आहे. त्यानुसार पुढचा तो गुन्हा दाखल याच्यामध्ये केलेला आहे. राईट आणि बाकी सेक्शन लावलेले आहेत. याच्यात सुद्धा ज्यांनी हा जो वेपन त्यांनी कुठून प्रोक्युअर केलं किंवा कुणाकडून घेतलं त्या मुळापर्यंत जाण्यासाठी प्रयत्न पोलीस नक्कीच करेल. याच्यामध्ये आता आरोपी सगळे PCR मध्ये आहेत आणि पुढील तपास नांदेड सिटी पोलीस स्टेशन करत आहे.
वेपन एक होतं का दोन होते सर?
नाही, एकच एकच.
ओके. आणि ज्याचं वेपन होतं तो तिथं गावठी <clears throat> दारूचा अड्डा चालवतो अशी सुद्धा माहिती आहे. तर त्या संदर्भात काय माहिती घेतलेली आहे?
नाही, याच्यामध्ये जर असेल तर अर्धा असेल तर 100% सुद्धा कारवाई केली जाईल आणि जी कडकातली कडक कारवाई जी आहे ते पोलिसांकडून केली जाईल.
दोन्ही घटनेमध्ये त्यांच्याकडे पिस्तुलाचा परवाना नाही आहे. तर शहरात अशा अनेक ठिकाणी घटना आहेत.
दोन्ही
तर आपल्या परिमंडळामध्ये आपण काय सर्च ऑपरेशन करणार आहे का, की अशा पद्धतीचे जे पिस्तूल वापरतायत अनधिकृत त्यांच्यावर कारवाई?
पोलिसाचे जर कुणाची इन्फॉर्मेशन असेल किंवा पोलिसाची पण त्यांचे काही सोर्सनुसार असे कुठलेही इलिगल आर्म्स असतील तर ते पोलीस नेहमीच याच्यामध्ये वर्कआउट करत असतात. आतापर्यंत जवळपास या वर्षाभरामध्ये जवळपास एक 20 ते 25 इलिगल फायर आर्म्स आहेत ते पोलीस आपल्या झोन 3 मध्ये रिकवर झालेले आहेत आणि पूर्ण शहरात पण ही मोहीम सुरू असते. आता हे याच्यामध्ये कुणाकोण त्यांनी वेपन घेतलं, कुणी प्रोक्युअर केलं आणि असं त्याचा सोर्स मेन काय बॅकवर्ड लिंक आहे याची जी आहे ते शोधण्याचं पोलीस काम करेल याच्यामध्ये. परंतु जी घटना दोन्ही घटना झालेल्या आहेत, दोन्ही घटनेमध्ये पोलिसांनी ॲक्शन घेऊन दोन्ही घटनेतले आरोपी जे आहेत तत्काळ ट्रेस करून सर्वांना अटक केलेली आहे.
कोल्हेवाडीतील किती आरोपी म्हणलं तुम्ही?
कोल्हेवाडीचे 5 आरोपी आहेत.
ओके.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.